हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं. बदलत्या जगासोबत आपणही थोडं बदलायचं. झोप आली की झोपायचं, जाग आली की उठायचं, पूर्ण करता येईल असं स्वप्न मात्र बघायचं. सोप्या सुटणाऱ्या ह्या कोड्याला अवघड का बरं म्हणायचंय? साधं सोपं आयुष्य साधं सोपंच जगायचंय. साधं सोपं आयुष्य साधं सोपंच जगायचंय. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण जे आमचं जे लेडीज ग्रुपचा जो ट्रूप आहे, टूर आहे, माझ्या मैत्रिणींसोबत आम्ही जो कोकण टूर केला त्याचेच व्हिडिओज, त्याचीच धमाल आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून बघतो आहे. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही जेजुरीचं दर्शन घेऊन आम्ही इथे नरसोबाच्या वाडीला आलो आणि नरसोबाच्या वाडीमध्ये दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेऊन आम्ही एका अशा महादेवांच्या मंदिरात आलो की हे महादेवाचं मंदिर आपल्या असं म्हणजे याला जेवढी हवी तेवढी प्रसिद्धीही मिळाली नाही आहे. बघा, हे असं इतकं सुंदर असं मंदिर आहे. तुम्हाला संपूर्ण मंदिर दिसतं आहे याच्यामध्ये. आणि हे जे मंदिर आहे हे आपल्या प्राचीन शिल्पकलेचा किंवा प्राचीन स्थापत्यकलेचा एक अतिशय उत्तम असं उदाहरण आहे. बघा, ही महादेवांची मूर्ती, महादेवांची शिवलिंग येथे आहे. याचं दर्शन आपण दर्शन घेऊन मी तुम्हाला संपूर्ण मंदिराची जी कलाकुसर आहे, म मंदिरांचं जे बांधकाम आहे ते तुम्हाला दाखवते आहे. बघा, हा सगळा वरती छताचा भाग आणि विशेष म्हणजे हे संपूर्ण मंदिर जे आहे हे दगडांमध्ये कोरलेलं आहे. आणि ह्या ज्या हे जे स्तंभ आहेत हे संपूर्ण स्तंभ हे दगडी आहेत. यावर कुठेही आपल्याला सिमेंटचा वगैरे थर असा दिसत नाही. हे एक अखंड शिला, अखंड दगड यामध्ये कोरीव काम करून हे जे पिल्लर्स आहेत किंवा हे जे खांब आहेत मंदिराच्या आतमध्ये याची निर्मिती केलेली आहे. आणि प्रत्येक खांबावर काही ना काही मूर्ती कोरलेल्या आहेत. त्या मूर्ती त्या भागातले यामध्ये ट घडलेल्या गोष्टी किंवा आपले जे देवदेवतांच्या ज्या कथा आहेत, पुरातन कथा यांचे वर्णन करत आहे. बघा, किती सुंदर आणि अद्भुत असं हे मंदिर आहे. तुम्हाला जर का कधी शक्य झालं तर तुम्ही कोपेश्वर महादेवाच्या ह्या मंदिरामध्ये जरूर दर्शन घ्या. जेजुरीपासून नरसोबाच्या वाडीवर वाडीला गेल्यानंतर तेथून दीडशे ते दीडशे ते एकशे सत्तर किलोमीटरच्या अंतरावर हे कोपेश्वर महादेवाचं मंदिर आहे. ज्यावेळेस माता सतींनी अग्निकुंडामध्ये उडी घेतली आणि त्या आपला देहत्याग केला. त्यावेळेस महादेवांना राग येऊन त्यांनी या ठिकाणी आपलं शिळा आपटून त्या ठिकाणी महादेवांचं ज्योतिर्लिंग म्हणजे महादेवांचं जे शिवलिंग आहे ते स्थापन केलं होतं. म्हणून या शिव या महादेवांना कोपेश्वर महादेव असं म्हटलं जातं. आणि मा कोपेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन पुन्हा आम्ही आपल्या गाडीमध्ये आलो आलो आहे. आणि गाडीमधली मौज मजा मस्ती ही तुम्हाला दिसत असेल. व्हिडिओ हा थोडा उभा घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडं प्रॉब्लेम येत असेल बघायला, त्यासाठी मी सगळ्यांची क्षमा मागते. पण आम्ही जी केलेली धमाल आहे ती तुम्हाला मला तुमच्यापर्यंत दाखवायची होती. आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण स्त्री ही सगळ्यांसाठी जगत असते. ती तिच्या घरच्यांसाठी, तिच्या मुलांसाठी, तिच्या नवऱ्यासाठी, तिच्या आईवडिलांसाठी, म्हणजे घरातल्या प्रत्येकांसाठी ही जगत असते. पण स्त्रीनी स्वतःसाठी देखील थोडा वेळ काढून, थोडा स्वतःसाठी थोडासा निवांत वेळ काढून स्वतःसाठीही जगायला हवं. आणि आपण नुकत्याच पाहिलेल्या, तुम्ही जर पाहिलं, सगळ्यांनीच पाहिलेलं आहे बाई पण भारी देवा ह्या पिक्चराच्या माध पिक्चरच्या माध्यमातून की बाईनी, स्त्रीनी स्वतःसाठी थोडं का होईना जगलं पाहिजे. कारण स्वतःसाठी जगणं म्हणजे अप्पलपोटेपणा नव्हे, तर स्वतःसाठी जगणं म्हणजे आपल्यामध्ये एक सकारात्मक उन सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये सामावून घेणं, एक विशिष्ट प्रकारची सकारात्मक एनर्जी आपल्यामध्ये भरून जाणं आणि ह्या एनर्जीमुळे आपण आपल्या घरच्यांचीच काळजी घेण्यासाठी किंवा घरच्यांचं जे काम आहे, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहे रोजच्या दैनंदिन जबाबदाऱ्या, ह्या जबाबदाऱ्या आपण अतिशय वेगाने करू शकतो. आणि त्यासाठी आवश्यकता आहे की आपल्यामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण साठवून ठेवायला हवी. आणि ह्या ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मैत्रिणींसोबत वेळ घालवून, मैत्रिणींसोबत मौज मजा करून ज मिळ मिळणार हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि ती मिळतेच. मैत्री हे नातं असं असतं की या नात्यामध्ये ना कुठलं ना कुठल्या अपेक्षा असतात, ना कुठले राग लोभ असतात. आणि राग लोभ, रुसवे फुगले रुसवे फुगवे, हेवे दावे, भांडणतंटे जरी झाले तरी तो राग, ते रुसवे फुग फुगणे हे अगदी क्षणापुरते असतेच. आणि एका दृष्टीने त्याच्याशिवाय या नात्याला मजा देखीलच नाही. तर अशाच आपल्या प्रत्येकीच्या जीवनामध्ये मैत्रिणींचा, आपल्या सखींचा गोडवा असणं अतिशय आवश्यक आहे. कारण बघा ना, जर आपल्या जीवनामध्ये जर का आपल्याला एखादी समस्या आली, काही टेन्शन आलं, तर आपण जोपर्यंत आपल्या सखीला, आपल्या मैत्रिणीला ती बोलून दाखवत नाही तोपर्यंत आपलं मन मोकळं होत नाही. आणि अशाच या सखींमध्ये एखादी अशी असते, एखादी मैत्रीण अशी असते की जी आपल्याला गोळीचं, औषधाच्या गोळीचं काम करते. एखादी झेंडूबामसारखं आपलं डोकंदुखी म्हणजे टेन्शनरूपी डोकंदुखी, आपल्या समस्यारूपी डोकंदुखी ती दूर करते आणि आपल्या जीवनामध्ये झेंडूबामचं काम ती करत असते. तर अशाच माझ्या ह्या सर्व सखी तुम्हाला दिसत असाल दिसत असेल की आम्ही खूप छान मजा करत होतो. आणि ही नुसती मजाच नाही, प्रत्येकाने आपापल्या समस्या, आपापले दुःख एकमेकींना शेअर केले. आणि खरं सांगते तुम्हाला, प्रत्येकाला त्यातून उपाय, त्यातून कसं मार्ग काढायचा याचं प्रत्येकीला उत्तर हे मिळालेलंच आहे. काहींचं जीवन चॅलेंजिंग आहे, कोणी पाककलेमध्ये सुगरण तर कोणी अत्यंत कोणी अत्यंत हुशार गृहिणी. घरातल्या सर्व समस्या, सर्व कामं, त्याचप्रमाणे सर्व सर्व संकटं सहजपणे लीलया पार करून नेणारी अतिशय कुशल अशी गृहिणी. कोणी योगा टीचर तर कोणी अतिशय कलाकौशल्य तिच्या हातामध्ये वास वास्तव्य करणारी अशी, कोणी अबोल तर कोणी अतिशय बोलून बोलून डोकं दुखवणारी, अशा ह्या माझ्या वेगवेगळ्या सर्व मैत्रिणी. या सर्वच मैत्रिणी किंबहुना म्हणजे मी सुद्धा, आम्ही सगळ्याजणी घरातनं प्रथमतःच अशा टूरला बाहेर पडलो आहे. आणि आम्ही हे जे चार दिवस आम्ही एन्जॉय केले, आम्ही चार दिवस एकमेकींसोबत राहिलो, एकमेकींचे आनंद, दुःख, समस्या ज्या एकमेकींमध्ये आपण आम्ही शेअर केल्या, हे आमचे जीवनातले चार दिवस हे अतिशय प्रत्येकीला अविस्मरणीय ठरणारे आहेत. तर मला तर असं वाटतं की जीवनामध्ये प्रत्येकींनी, माणसं तर माणसांचे तर ग्रुप्स असतात, माणसांना तर भरपूर मित्रमंडळी असतात, माणसांच्या मनात आलं तर चलो आज तीन यार बै बैठ मिलकर बैठेंगे या चार यार मिल मिलकर बैठेंगे, अशा त्यांच्या पार्ट्या वगैरे होतच असतात. पण आपण स्त्रिया कुठे घराबाहेर निघतो, आपण स्त्रिया कुठे आपल्या मैत्रिणींबरोबर हिंडतो? तर निदान काही दिवस, काही क्षण किंवा काही तासांपुरतं का होईना आपल्या मैत्रिणींसोबत थोडं तुम्ही वेळ घालवा आणि खरंच जीवनाचा आनंद आपल्याला पुन्हा त्यामध्ये घेता येतो. आता सध्या आमचं वय असं आहे की बऱ्याच बऱ्याच जणींच्या जबाबदाऱ्या या जबाबदाऱ्या संपलेल्या आहेत. मुलांविषयी मुलं बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, त्यांना आईचं आई ही प्रत्येक कामाला लागेल असं नाही, आईच्या शिवायही त्यांचं थोडं काम भागू शकतं. म्हणजे आई ही आईच्या शिवाय कुठल्याही मुलाचं भागत नाही, पण काही कामं आईशिवाय मुलं करू शकतात, अशी आम आमचे सगळ्यांचे सध्याची वय आहेत. त्यामुळेच आम्हाला चार दिवस आमच्या संसारातून बाहेर निघण्यासाठी निवांत असा वेळ मिळाला. तर अशा ह्या मैत्रिणींसोबत आम्ही भरपूर दिवस, चार दिवस आम्ही मौज मजा केली. आणि ह्या चारही दिवसांचे जे व्हिडिओ आहेत, तो जो आनंद आहे तो तुमच्यापर्यंत मी शेअर करते आहे, तुम्ही नक्की बघा. आता आपण जे कोपेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं, त्या कोपेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन आम्ही समोरच्या प्रवासाला निघालेलो आहेत. आणि समोरचा प्रवास हा आम्ही कोल्हापूरच्या दिशेने करतो आहोत.
पुढचा प्रवास हा कोल्हापूर, कोल्हापूरच्या देवीचं मंदिराचं दर्शन, देवीचं दर्शन, त्याचप्रमाणे संपूर्ण कोकण म्हणजे समुद्रकिनारे, बीच आणि मज्जाच मज्जा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका, कारण या दोन व्हिडिओपेक्षा खरी धमाल ही आलेली आहे कोकण कोकणमधील प्रत्येक आम्ही ज्या बीचवर गेलो त्या बीचवरची धमाल पाहायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. अशीच आमची कोकण जिम्माची टीम किंवा कोकण आमचा लेडीज लेडीजचा ग्रुप जो आम्ही कोकण जिम्मा म्हणून याला नाव ठेवलेलं आहे, तर पुढची आमची मौज मजा पाहायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी.